नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रामध्ये पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे, तर ते कोणत्या कोणत्या भागामध्ये पाऊस पडेल याची आपण संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. तर हा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर या यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. चला तर मग सुरू करूया. आज आहे बारा जुलै. आजपासूनचा हवामानचा अंदाज आहे. राज्यात आजपासून सांगायचे झाले तर एक दिवसाआड पाऊस पडणार आहे. राज्यात पूर्व विदर्भ तसेच पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेशातील काही भागामध्ये पाऊस पडणार आहे. राज्यात सांगायचे झाले तर ओढे नाले भरून ओढे ओढे नाले भरतील एवढा पाऊस पडणार आहे. तसेच वेगवेगळ्या भागामधील ज्या ठिकाणी छोटे छोटे तळे आहे ते तळे भरून जातील असा हा पाऊस पडणार आहे. आणि मोठे धरणे देखील काही प्रमाणात आपल्याला भरलेले दिसून येतील. तर अशा प्रकारे हा पाऊस पडणार आहे. चला तर मग बघूया कोणत्या कोणत्या ठिकाणी कोणत्या कोणत्या ताल जिल्ह्यामध्ये पाऊस पडणार आहे. चला तर मग आज आपण बघूया कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस पडणार आहे आज. सर्वप्रथम बघायला गेलं तर जळगाव, त्यानंतर अकोल्यामध्ये काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यानंतर नागपूरच्या काही भागामध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच नाशिकमध्ये काही भागामध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. सोलापूरच्या देखील काही भागामध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. चला तर मग आज आपण अजून बघूया कोणकोणत्या ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. संभाजीनगरमध्ये देखील काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यताही दिसून येत आहे. अहमदनगरच्या काही भागामध्ये, तसेच मालेगाव, श्रीरामपूर, वैजापूर, पैठण, जालना, लोणेर, बीडमध्ये काही काही ठिकाणी, तसेच सेलूला, परळीमध्ये, तसेच खेड, जुन्नर, खोपोली, वडा या भागामध्ये आज पाऊस पडण्याची शक्यताही दिसून येत आहे. करमाळा तसेच बारामती, इंदापूर, बार्शी या ठिकाणी हवामानाचा दबाव जास्त दिसून येत आहे. त्या ठिकाणी जास्त पाऊस पडेल असं दिसून येत आहे. त्यानंतर वैजापूर, कन्नड, सिल्लोड, चिखली या ठिकाणी देखील पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे.